दीपावलीनिमित्त प्रकाशाच्या उत्सवात टिळक रोड परिसर केदार बिल्डकॉनमुळे उजळला आहे. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र रोषणाई पाहायला मिळत आहे. दिव्यांची ही आकर्षक रोषणाई आता पनवेलचे एक नवी वेगळी ओळख तयार होत आहे. शहरातील टिळक रोड परिसर हा केदार बिल्डकॉनमुळे झगमगायला लागला आहे. अनेक जण या ठिकाणाहून उभे राहून या रोषणाईचा आनंद घेत आहेत, तर तरुण वर्ग सेल्फी आणि व्हिडिओ काढून आपला आनंद द्विगुणित करताना दिसत आहेत. केदार बिल्डकॉननेही सोसायटी डेव्हलपमेंट करायला घेतले आहे. तर बांधकाम व्यावसायिक हे फक्त आपल्या बिल्डिंगचे काम बघतात, परंतु केदार बिल्डकॉन हे कधीच व्यवसाय न पाहता सामाजिक बांधिलकी जपत परंपरागत सण उत्सव देखील साजरे करतात. या उद्देशानेच आज दिवाळीच्या सणानिमित्त यश मंगल सोसायटी परिसर हा केदार बिल्डकॉनच्या माध्यमातून झगमगायला लागला आहे आणि असे अनेक आगळेवेगळे उपक्रम येथे राबवले जातात. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.